प्रेक्षक हो, काही दिवसांपूर्वी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना लिहिलेलं पत्र आपण वाचलं होतं आणि त्यातून मनसे नेते राज ठाकरे आणि उबाठाचे नेते उद्धव ठाकरे यांच्यात एकी होण्याच्या मुद्द्यावरून राजकीय टीका टिप्पणींसह पत्रातून परखड विश्लेषण केलेलं होतं. आज आपण या पत्राला उत्तर देण्यासाठी म्हणून माजी खासदार राजन विचारे यांनी प्रताप सरनाईक यांच्यासाठी लिहिलेल्या पत्रातला मजकूर पाहणार आहोत. नमस्कार, मी राहुल कुलकर्णी, तुम्ही पाहताय Satyavedh. पत्रातला मजकूर याप्रमाणे: प्रति माननीय प्रताप सरनाईक, मंत्री, महाराष्ट्र राज्य, जय महाराष्ट्र. दरवर्षीप्रमाणे यंदाही आषाढी एकादशी निमित्त पंढरपूर इथं विठ्ठलाच्या दर्शनासाठी जाण्यासाठी मी रविवारी सकाळी घरातून बाहेर पडलो. गाडीत बसलो. प्रवास सुरू होताच एक बातमी सोशल मीडियावर आली. ती वाचत असताना माझ्या चालकानं नेहमीप्रमाणे रेडिओ लावला तर पाहिलं मराठी गाणं लागलं आणि खरंच सांगतो मला तुमची आठवण आली. ते गाणं ऐकत असताना जोरजोरात हसू लागलो, कारण त्या गाण्याचे बोल तंतोतंत तुम्हाला लागू होतात असं मला जाणवलं. गाणं एकोणीसशे पंच्याहत्तर सालातील झुंज या चित्रपटातील होतं. कोण होतास तू काय झालास तू, अरे वेड्या कसा वाया गेलास तू, या गाण्यातील ओळी तुमच्याकडे पाहिल्यानंतर मला आठवल्या. खरं तर पत्र लिहिण्याचं कारणच नव्हतं, पण आपण पत्रकबाजी करून जे अकलेचे तारे तोडलेत म्हणून हे पत्र लिहावं वाटलं आणि या पत्रातून मलाही मनातल्या भावना व्यक्त कराव्याशा वाटल्या आहेत. प्रताप सरनाईक, अत्यंत साध्या घरात तुमचा जन्म झाला. तुमचं लहानपण डोंबिवलीत गेलं. तुमचे धंदे मी देखील जवळून पाहिले आहेत. त्यानंतर तुम्ही ठाण्यात आलात. पुढं तुम्ही त्या काळात काँग्रेस पक्षातून राजकारणाला सुरुवात केलीत. मग राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये शिरकाव केलात. तिथं रत्नजडीत घड्याळाची भेट देऊन वरिष्ठ नेत्यांशी सलगी करण्याचे तुमचे प्रताप सर्वश्रुत आहेत. पुढं राष्ट्रवादीत मित्रांशी संघर्ष वाढल्यानं परस्पर शिवसेनेशी सवतासुभा मांडून आमदारकीची झूल पांघरलीत. नगरसेवक ते आमदार बनल्यानंतर तुम्ही तुमचं अख्खं कुटुंबही राजकारणात सक्रिय केलं. ठाकरे नावामुळंच शिवसेनेत तुम्ही मोठे झालात. त्यानंतर अचानक उपरती झाल्याचं गद्दार गटामध्ये जाऊन तुम्ही तुमची निष्ठा दाखवलीत. असो, दरम्यानच्या काळात स्थानिक नेत्यांचा विरोध असताना देखील हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांनी विश्वास तुमच्यावर ठेवला, तिकीट दिलं आणि भरभरून प्रेमही दिलं.
त्यानंतर पक्षाच्या नावावर तुम्ही अफाट माया देखील कमावलीत. ती एवढी की सध्या ज्यांच्या मांडीला मांडी लावून तुम्ही बसले आहात तेच तुमच्या मागे तीन महिने लागले होते. तुमच्या त्याच नेत्यांच्या नगरविकास मंत्रालयानं त्यावेळी लोकायुक्तांकरवी तुमच्या चौकशीचे आदेश जारी केले होते. एम एम आर डी एतील टॉप्स सिक्युरिटी घोटाळा, एम एस सी एल जमीन घोटाळा अशा तुमच्या अनेक घोटाळ्यांमुळं ईडीचा ससेमेरा तुमच्या मागं लागला होता. त्यामुळे तुमचे काळे धंदे हे सर्वसामान्य जनतेला चांगलेच माहीत आहेत. ज्यांनी आपल्याला मोठं केलं त्यांना तरी विसरू नये असं मोठी माणसं नेहमी सांगत असतात. असो, तुम्हाला विरोध असताना देखील पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेबांनी एकदा मला सांगितलं, कोणत्याही परिस्थितीत प्रताप निवडून आला पाहिजे. त्यानंतर ठाण्यातील शिवसैनिकांनी जीवाचं रान करून छातीवर दगड ठेवून तुम्हाला निवडून आणलं. सरनाईकजी, तुमच्या घरातील सदस्यांना फक्त एकदा विचारा, नगरसेवक असताना त्यांना कोणी त्रास दिला? याचं उत्तर तुम्हाला घरातच मिळेल, कारण ती माणसं सध्या तुमच्याच आजूबाजूला आहेत, हे मात्र लक्षात ठेवा. आणि महत्वाचं म्हणजे भूतकाला हा न विस्मर्तव्य हा याप्रमाणे मागील वेळ विसरू नका. खरं तर तुम्ही आणि ढुंगणाला पाय लावून पळालेल्या तुमच्या नेतृत्वासमोर महाराष्ट्रातील एवढे प्रश्न समोर असताना तुमचं स्वार्थी राजकारण सुरू आहे. तुमच्या या घाणेरड्या राजकारणाची मराठी माणसाला कीव येते. एकीकडं विकासाच्या नावानं बोंबाबोंब सुरू आहे, दुसरीकडं मराठी माणसावर चाल करून येत असताना तुम्ही उघड्या डोळ्यांनी पाहत आहात, याची लाज देखील तुम्हाला वाटत नाही, याचं दुःख आहे. त्यामुळं मराठीच्या हितासाठी, मराठी माणसांसाठी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे एकत्र आल्यानं तुमची झोप उडाली आहे, हे सर्वांना माहिती आहे. एवढंच नव्हे तर दोन ठाकरे एकत्र आल्यानं तुमच्या बुडाला चांगलीच आग लागली आहे, हे तमाम महाराष्ट्रातील जनतेला आता पक्क ठाऊक झालंय. मुळात उद्धवजी ठाकरे, राजसाहेब ठाकरे हे दोन बंधू मराठीसाठी एकत्र येत असताना तुम्ही एकनाथ शिंदे यांना पत्र का लिहिलं हे मराठी माणसाला कळलेलंच नाही. एक गद्दार दुसऱ्या गद्दाराला प्रश्न विचारतोय, हे हास्यास्पद आहे. तुमच्यात हिंमत असेल तर दोन्ही ठाकरे बंधूंना पत्र लिहा ना, पण ती हिंमत तुमच्यात नाही. या पत्रात उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांना प्रश्न विचारताना मराठी माणसाचं काय भलं केलं म्हणून तुम्ही विचारत आहात? अहो सरनाईक, तुमच्यासारख्या अनेक मराठी माणसांना ज्यांची राजकीय पार्श्वभूमी नव्हती त्यांना शिवसेना या चार अक्षरांचा परिसस्पर्श झाला आणि तुमच्यासारख्याचे आयुष्य उजळून निघालं. तरी तुम्ही विचारता ठाकरेंनी मराठी माणसासाठी काय केलं? तुमच्या माहितीसाठी शिवसेनेच्या स्थानिक लोकाधिकार समितीतून हजारो मराठी माणसांना रोजगार मिळाला. आज मुंबईत सरकारी आस्थापनात जो मराठीचा आवाज घुमतोय तो केवळ शिवसेना आणि ठाकरेंमुळेच.
तुम्ही स्वतःचा चेहरा आरशात पहा. राष्ट्रवादी काँग्रेसमधून शरद पवारांशी गद्दारी करून शिवसेनेत आलात. शिवसेनेत उद्धव साहेबांशी गद्दारी करून तुम्ही शिंदे गटात गेलात. किरीट सोमय्यांनी तुमच्या भ्रष्टाचाराची प्रकरणं बाहेर काढल्यानंतर रात्रीच्या अंधारात तुम्ही काय ती झाडी काय तो डोंगर पाहायला गेलातच. उद्धवजी ठाकरे आणि राजसाहेब हे स्वतःच्या कर्तृत्वानं आपली संघटना चालवतायत. अहो सरनाईक, आपली खरी ओळख शिवसेना या चार अक्षरांमुळे आहे आणि त्यामुळं तुम्ही एवढी माया जमवलीत. आणि आता मराठीच्या मुद्द्यावर प्रश्न विचारण्याचा तुम्हाला काडीचाही अधिकार नाही. तुमचं हे जरा जास्तीच होतंय. काही दिवसांपूर्वीच हिंदी आमची लाडकी बहीण आहे सांगणारे तुम्हीच होता. हिंदी हीच मुंबईची बोलीभाषा म्हणून आपणच मुक्ताफळं उधळलीत, कारण मतदारसंघात तोंड दाखवायला जागा उरणार नाही म्हणून तुमचं बेगडी प्रेम दिसून आलं. दुसरीकडं तुमचा मुख्य नेता जय गुजरात बोलतो तेव्हा कुठं तुमचं मराठी प्रेम गेलं? आम्हाला पण सांगा. सत्तेसाठी आणि खुर्चीसाठी तुम्ही हपापले आहात, त्यामुळे तुम्हाला मराठी माणूस, मराठी भाषा यांच्याविषयी यत्किंचितही प्रेम नाही हे देखील सुज्ञ जनता ओळखून आहे. तुमचा जीव खोक्यात आणि तिजोरीत अडकलाय. सत्ता येते सत्ता जाते, त्यामुळं जास्त माजू नका. तुमचं हे गलिच्छ राजकारण मराठी माणूस जाणू नये, तुम्हाला देखील चांगलेच माहिती आहे. त्यामुळं हे अत्यंत खोटारडं, स्वार्थी आणि विश्वासघाती राजकारण तुम्ही सोडा. भूमिपुत्रांना त्रास देऊन आदिवासींसाठी आलेला निधी वैयक्तिक विकासासाठी वापरून गैरव्यवहार केल्याचा आरोप भाजपच्या नेत्यांनीच केला होता ना, हे सर्व लक्षात ठेवा. आणि हो, जाता जाता एकच सांगतो, तुमचा मराठीचा, शिवसेनेचा, माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेबांचा आणि मराठी अस्मितेचा दुरान्वये संबंध नाही. तुम्ही शिवसेना हे चार शब्द धनुष्यबाण बाजूला करा आणि राजकीय मैदानात उतरा. मग गांडुळे चिरडल्यासारखे मराठी माणूस कसा चिरडतो हे पहा. विकाऊ गेले मात्र निष्ठावंत अजून आहेत हे लक्षात असू द्या, एवढंच. तुमचा बोलविता धनी कुणी असेल तर त्यालाही हा इशारा समजा. तुर्तास एवढंच. फक्त यापुढं ठाकरे ब्रँडबद्दल बोलताना थोडी काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. राजन विचारे, शिवसेना नेते, माजी खासदार, ठाणे लोकसभा. तुम्हाला हा विषय कसा वाटला ते कमेंटमध्ये लिहा आणि Satyavedh चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूच पुढचा विषय घेऊन, तोपर्यंत नमस्कार.